नमस्कार, the mama's रेसिपीमध्ये आपलं स्वागत आहे. तर आज आपण चिकन आणि मटणच्या तोडीस तोड अशी भाजी बनवणार आहोत. तर ती भाजी आहे चना मसाला. अगदी चमचमीत, झणझणीत आणि रसरशीत अशी ही भाजी करणार आहोत. तर त्यासाठी मी इथे घेतलेले आहे भिजवलेले चणे. तुम्ही बघू शकतात, चणे एक 5 ते 6 तास मी भिजवून घेतलेले आहे आणि एक बटाटा घेतला आहे आणि तो असा लांबा लांबा कट केलेला आहे. एक टोमॅटो घेतला आहे, तो सुद्धा लांबा कट केलेला आहे. आलं लसणाची पेस्ट घेतलेली आहे, म्हणजे हिरवं वाटण, आणि थोडे खडे मसाले घेतलेले आहेत. त्यामध्ये मी दालचिनीचा तुकडा, 2 हिरवी वेलची, लवंग आणि काळी मिरी पावडर घेतलेली आहे आणि 2 तेजपत्ता. आणि त्यासाठी एक वेगळा काळा मसाला लागणार आहे. तर त्या काळ्या मसाल्यासाठी मी इथे कांदा आणि खोबरं भाजून घेतलेलं आहे, थोडी कोथिंबीर घेतलेली आहे. ही भाजी मी आता कुकरमध्येच करून घेणार आहे. तर कुकर घेतलेला आहे मी. आता आपण त्यात तेल टाकून घेणार आहोत. तेल गरम झालं की त्यामध्ये आपण खडे मसाले घालून घेणार आहोत. अगदी 10 मिनिटांमध्ये आपली ही भाजी तयार होणार आहे. काळी मिरी पावडर आहे ती मी नंतर घालणार आहे. आता तेलावरच आपण बटाटे घालून घेणार आहे आणि ते व्यवस्थित फ्राय करून घ्यायचे आहेत. तर इथे मी बटाटे घातलेले आहे आणि त्यामध्येच मी 1 ते 1.5 चमचा हिरवं वाटण घालून घेणार आहे. तर इथे मी वाटण घातलेलं आहे. पुन्हा असं व्यवस्थित फ्राय करून घ्यायचं आहे सगळं एकत्र. आता 1 चमचा हळद घालणार आहे. पुन्हा एकदा व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आणि त्यामध्येच टोमॅटो घालायचं आहे. पुन्हा एकदा व्यवस्थित फ्राय करून घ्यायचं आहे. आता भिजवलेले चणे घालून घ्यायचे आहे. व्यवस्थित मिक्स करायचं आहे. आता त्यामध्ये घालायचं आहे काळी मिरी पावडर, लाल तिखट आणि घाटी मसाला. तुमच्याकडे जो मसाला असेल तो तुम्ही वापरू शकता. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आणि आता त्यामध्ये घालायचं आहे पाणी. पाणी मी नॉर्मलच घातलेलं आहे, थंड पाणी आहे ते, गरम पाणी घालायची गरज नाही आहे. 1 चमचा मीठ घातलेला आहे. आता काळं वाटण होतं ते घालून घेतलेलं आहे आणि व्यवस्थित मिक्स करून घेतलेलं आहे. व्यवस्थित मिक्स करून झालं की सगळ्यात शेवटी घालायचं आहे आपल्याला 1 चमचा गरम मसाला. गरम मसाला घातला की व्यवस्थित पुन्हा मिक्स करून घ्यायचं आहे. कुकरचं झाकण बंद करायचं आहे आणि 3 शिट्या करून घ्यायच्या आहेत. बघा, तुम्ही बघू शकतात छान रंग आलेला आहे भाजीला आणि तर्रीसुद्धा छान आलेली आहे. भाजी छान शिजलेली आहे आणि बटाटासुद्धा अख्खा असा व्यवस्थित राहिलेला आहे. आता आपण भाजी प्लेटमध्ये काढून घेऊया. ही भाजी तुम्ही पाव, भाकरी, भात कशासोबत पण खाऊ शकतात. चवीला अगदी मस्त लागते. चमचमीत झणझणीत अशी ही रेसिपी झालेली आहे. तुम्ही एकदा नक्की ट्राय करून बघा, तुम्हालासुद्धा आवडेल. अशाच छान छान झटपट आणि लवकरात लवकर होणाऱ्या रेसिपीसाठी the mama's रेसिपीला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. धन्यवाद.